नमस्कार, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमील. काल हिमायतनगर येथे टिपू सुलतान जयंती साजरी. या प्रसंगी मनान पत्रकार अब्दुल गफ्फार, डॉक्टर कार्लेकर तथा अ, हनीफ सर आदी मुस्लिम कार्यकर्ते तथा नागरगोजे सर यांचाही सत्कार करण्यात आला व हेही उपस्थित होते. या टिपू सुलतान हे एक स्वतंत्र सेनानी म्हणून ओळखले जातात. यांची जयंती हिमायतनगर शहरामध्ये अक्रमभाई कुरेशी यांच्या मार्गदर्शनाखाली, मीम बॉईजचे अध्यक्ष अक्रम कुरेशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या प्रसंगी फेरोज कुरेशी, मन्नान पत्रकार, अझीम हिंदुस्तानी, बडेसाब ऑटोवाले तथा आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी अनेकांचे भाषण समारोहही सं संपन्न झाले. याच प्रसंगी अनेक वक्ते जे टिपू सुलतान यांच्या चरित्र्यावर माहिती हिंदू व मुस्लिम बांधवांना सांगत होते. या प्रसंगी अनेक मुस्लिम बांधव व हिंदू बांधवही उपस्थित.